सर, ही काय संकल्पना आहे मानीव अभिहस्तांतरण प्रक्रिया?
दोन प्रकारचे कन्व्हेन्स डीड असतात, एक रेग्युलर कन्व्हेन्स डीड आणि डीम कन्व्हेन्स डीड. रेग्युलर म्हणजे आता बिल्डरकडे सगळे विकासकाचे हक्क आहेत, विकास हक्क सगळे आहेत आणि जमीन मालकाने दिलेले आहे.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
आणि जर सगळ्या सदनिका विकल्या गेलेल्या आहेत, जमीन मालक सगळे हयात आहेत, मग बिल्डर काय करतो, तो स्वतः कन्व्हेन्स डीड त्याने त्या सोसायटीच्या नावावर त्याने करून द्यायला पाहिजे.
ते खरं तर चार महिन्यातच त्याने करून द्यायला पाहिजे ना?
चार महिन्यात त्यांनी करून द्यायला पाहिजे. चार महिने असेल, वर्षभर असेल, त्याला रेग्युलर कन्व्हेन्स डीड म्हणतात. की स्वतः बिल्डर विकासक हा सोसायटीच्या नावाने कन्व्हेन्स डीड करून त्याला त्याला मानीव म्हणजे त्याला मानलं गेलं शासनाने.
हम्म, हम्म. जिथे बिल्डर सहकार्य करत नसेल तिथे?
तो जर सहकार्य करत नसेल तर ते जे कन्व्हेन्स डीड आहे ते तुम्ही त्या सक्षम प्राधिकारी कार्यालयाकडनं करून घ्यायचंय. सोनवणे आल्यानंतर मग त्यांनी काय केलं, जे एस एम पाटील होते, एस एम पाटीलने सोनवणे सांगितलं की वाळींचं कुठलंच काम करायचं नाही, वाळीने म्हणजे तक्रार केलेली आहे, माझं डिमोशन झालेलं आहे, व्यवस्था आहे भ्रष्टाचार व्यवस्था, त्या भ्रष्टाचार व्यवस्थेच्या विरुद्ध मी हा आवाज उठवला. त्या, त्या हे सगळं झाल्यामुळे माझ्या व्यवसायावर खूप मोठा परिणाम झाला. आणि बरेचसे सोसायटीचे जे पदाधिकारी आहेत ते मग त्या डीडीआर ऑफिसला गेले. डीडीआर ऑफिसने सांगितलं, सोन किरण सोनवणे स्वतः सांगितलं वाळंजकडे कुठलाही तुम्ही काम देऊ नका, त्यांची कामं इथे नामंजूर होतात, मी तुम्हाला वकील देतो, वाळंजला जे काम दिलेलं आहे, जे पैसे दिलेले आहेत तुम्ही त्यांच्याकडनं परत घ्या. म्हणजे जवळ माझे जे माझे घर असेल किंवा माझी गाडी असेल किंवा काय अनेक जे काय असेल ते सगळं म्हणजे ह्या मी म्हणजे जो कर्जबाजारीपणा ज्याला म्हणतात, या बदनामीमुळे लोक माझ्याकडे काम न देऊ याच्यामुळे, त्यामुळे माझ्या व्यवसायावर फार मोठा विपरीत परिणाम झाला.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
मित्रांनो, आजचा पॉडकास्टचा जो एपिसोड आहे तो सर्वसाधारण माणसाच्या अत्यंत आयुष्याशी निगडीत आहे. प्रत्येक व्यक्तीचं घर हे स्वप्न असतं. तो आपल्या जमापुंजीतून एक सुरक्षित घर शोधण्याचा प्रयत्न करत असतो. मग ते आजकालच्या भाषेमध्ये one B H K flat जरी असला तरी ते त्याला सर्व दृष्टीने सुरक्षित वाटतं, समाधानकारक वाटतं. पण एखादा फ्लॅट आपण विकत घेतला, त्यात राहायला गेलो आणि वर्षानुवर्ष राहतोय, खरंच आपण त्या फ्लॅटचे मालक आहोत का? जोपर्यंत अभिहस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही त्या फ्लॅटचे मालक नसताच. कदाचित ती बेकायदेशीरपणाची तलवार तुमच्या माथ्यावर सदैव टांगली ठेवली जाते. परंतु याबाबत सखोल चर्चा व्हावी आणि जनतेचं समुपदेशन व्हावं, त्यांना माहिती मिळावी. म्हणजे जमीन मालकापासून सदनिका धारकांपर्यंतच्या या प्रक्रियेवर प्रकाश टाकण्यासाठी माझ्या सोबत आहेत ज्येष्ठ विधितज्ञ Doctor advocate Dilip Walanj sir. Sir, आपलं खूप खूप स्वागत आहे.
सर, मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो या मोहन सबर्बियामध्ये की आपण हा एक अत्यंत जिव्हाळ्याचा आणि ज्वलंत प्रश्नाविषयी आज आपण इथे माझी मुलाखत घेत आहात.
सर, जमीन मालक असतो, विकासक असतो किंवा बिल्डर असतो किंवा त्यानंतर म्हणजे वाणिज्य असेल किंवा रहिवासी क्षेत्रातील ती इमारत असेल आणि त्याचा ताबा जेव्हा गृहनिर्माण संस्थेकडे दिला जातो, मग ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मूळ आपल्या आयुष्याची जमापुंजी देऊन फ्लॅट विकत घेणारा किंवा शॉप विकत घेणारा माणूस खऱ्या अर्थाने मालक कधी होतो?
त्याचं असं आहे सर की ह्याच्यामध्ये जो जमीन मालक आहे तो जमीन मालक हा विकासकाला त्या विका त्या जागेवर त्याचे विकास हक्क देतो, इमारत बांधण्यासाठी, त्याच्यामध्ये रहिवाशांसाठी किंवा वाणिज्य म्हणून ती घरं बांधण्यासाठी किंवा शॉप्स बांधण्यासाठी, ही सर्व फ्लॅट्स चे विकास हक्क दिल्यानंतर नंतर मग तो जो विकासक आहे तो मग तो त्याची जे स्थानिक संस्था स्वराज्य संस्था आहेत त्यांच्याकडनं तो बांधकाम परवानगी प्लॅन वगैरे पास करून तिथे तो इमारतचं बांधकाम करतो. त्या सदनिकाच्या जे आहे तो त्याची तो त्या रहिवाशांना विक्री करतो आणि त्या रहिवाशांना विक्री केल्यानंतर मग तिथे त्या जागेवर म्हणजे एकावन्न टक्क्यापेक्षा जास्त लोकांनी जर सदनिका खरेदी केल्यानंतर त्या जागेवर त्यांची एक स्वतंत्र अशी सहकारी गृहनिर्माण संस्था ते तिथे त्याची महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत त्याची नोंदणी केली जाते.
बरोबर,
हा संस्था नोंदणीपर्यंत प्रवास आहे. आणि त्याच्यामध्ये जेव्हा हा बिल्डर आपल्यासमोर करारनामा करतो, नोंदणीकृत करारनामा, त्या करारनाम्यामध्ये लिहिलेलं असतं की बाबा ही सोसायटी रजिस्टर झाल्यानंतर चार महिन्याच्या आतमध्ये ज्या जागेवर इमारत उभी आहे त्या जागेचं अभिहस्तांतरण म्हणजे कन्व्हेंटेड मी करून देईल, सातबारा तुमच्या नावावर करून देईल आणि तुम्ही त्या जागेचे मालक पण फ्लॅटचे पण मालक व्हाल आणि जागेचे पण मालक व्हाल.
मालक. पण अनेक इमारतींच्या प्रकरणांमध्ये असं पाहिलं जातं की सर, भूविकासक असेल किंवा बिल्डर असेल हा फ्लॅट धारकांना डीम कन्व्हिन्स करण्यामध्ये किंवा अभिहस्तांतरणाच्या प्रक्रियेमध्ये मदत करत नाही, त्यांची तो पिळवणूक करतो किंवा शोषणही करतो. तर अशासाठी काही कायदा आहे का?
हा, त्याच्यामध्ये असं आहे की ह्या जो सदनिका धारकांच्या हक्काचा जो कायदा आहे तो मोफा कायदा आहे, Maharashtra ownership of flats act nineteen sixty three. तर हा कायदा अस्तित्वात असताना देखील दोन हजार आठ पर्यंत महाराष्ट्र शासनाच्या अशा लक्षात आलं की एक समिती नेमली होती, जी शहरं आहेत त्या शहरामधल्या ज्या गृहनिर्माण संस्था आहेत ते नव्वद टक्के गृहनिर्माण संस्थांच्या नावे अभिहस्तांतरण झालं नाही, त्या सोसायटीच्या नावावर जागा झाली नाही. म्हणून महाराष्ट्र शासनाने त्या अनुषंगाने तर त्यांनी दोन हजार दहा मध्ये एक नियमावली त्यांनी प्रसिद्ध केली. ही ती नियमावली दोन हजार दहाची, सत्तावीस नऊ दोन हजार दहाची.
हम्म हम्म हम्म
त्या नियमावलीमध्ये मग त्या नियमावलीप्रमाणे त्यांनी जे जिल्हा स्तरावर जे जिल्हा उपनिबंधक आहेत सहकारी संस्थांचे त्यांना त्यांना सक्षम प्राधिकारी म्हणजे कॉम्पिटंट अथॉरिटीचा दर्जा दिला आणि त्यांना ह्या नियमावलीप्रमाणे त्या सोसायट्यांच्या नावावर ज्या जमिनी आहेत त्या हस्तांतरित करण्यासंबंधी ती नियमावली याच्यामध्ये दिलेली आहे. आणि त्या म्हणजे कोणते कोणते कागदपत्र आवश्यक आहेत, सातबारा उतार आहे, प्लॅन आहे, आर्किटेक्ट दाखला आहे, बांधकाम मंजुरी, N A permission, completion certificate, ही सगळी नियमावली त्यामध्ये दिलेली आहे. आणि त्या नियमावलीप्रमाणे मग त्या संबंधित सोसायट्यांकडनं ती प्र-, प्रकरणं स्वीकृत करायची आणि त्याची छाननी करायची त्या प्रकरणांची. आणि त्या छाननीमध्ये त्यांना काय त्रुटी आढळल्या, त्या त्रुटी आढळल्या तर त्यांनी फॉर्म एट मध्ये हे नमुना आठ मध्ये त्यांनी त्या सोसायट्यांना पत्र द्यायचं आहे की हे कागदपत्र अपूर्ण आहेत, त्या कागदपत्रांची तुम्ही पूर्तता करा.
द्यायचं आहे.
आणि ते कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर मग त्याची सुनावणी लावली जाते. बिल्डर विकास आणि जमीन मालकांना नोटिसा काढल्या जातात, सोसायटी नोटिसा काढ-, काढल्या जातात.
हम्म हम्म.
त्यानंतर पे-, पेपर नोटीस पण प्रसिद्ध केली जाते. आणि पेपर नोटीस प्रसिद्ध झाल्यानंतर आणि जर ते का-, कागदपत्र जर पूर्ण असतील तर ते, ब-, त्याच्या तुम्हाला ते मानीव अभिहस्तांतरण प्रमाणपत्र देतात.
सर, ही काय संकल्पना आहे मानीव अभिहस्तांतरण प्रक्रिया?
मानीव चांगला प्रश्न विचारला तुम्ही. दोन प्रकारचे कन्व्हेन्स डीड असतात, एक रेग्युलर कन्व्हेन्स डीड आणि डीम कन्व्हेन्स डीड. रेग्युलर म्हणजे आता बिल्डरकडे सगळे विकासकाचे हक्क आहेत, विकास हक्क सगळे आहेत आणि जमीन मालकाने दिलेले आहे.
हम्म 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 हम्म.
आणि जर सगळ्या सदनिका विकल्या गेलेल्या आहेत, जमीन मालक सगळे हयात आहेत, मग बिल्डर काय करतो, तो स्वतः कन्व्हेन्स डीड त्याने त्या जा-, सोसायटीच्या नावावर त्याने करून द्यायला पाहिजे.
ते खरं तर चार महिन्यातच त्याने करून द्यायला पाहिजे ना?
चार महिन्यात त्यांनी करून द्यायला पाहिजे. चार महिने असेल, वर्षभर असेल, त्याला रेग्युलर कन्व्हेन्स डीड म्हणतात की स्वतः बिल्डर विकासक हा सोसायटीच्या नावाने कन्व्हेन्स डीड करून देतो.
हम्म हम्म हम्म. जिथे बिल्डर सहकार्य करत नसेल तिथे
त्याला, त्याला मानीव म्हणजे त्याला मानलं गेलं शासनाने, तो जर सहकार्य करत नसेल तर ते जे कन्व्हेन्स डीड आहे ते तुम्ही त्या सक्षम प्राधिकारी कार्यालयाकडनं करून घ्यायचं आहे. जे आता मगाशी मी सांगितलं जिल्हा उपनिबंधकांना, तर त्याला ते मानीव अभ्या-, त्याला मान्यता, मानीव म्हणजे शासनाने मान्यता दिलेलं कन्व्हेन्स डीड, असं त्याला डीम कन्व्हेन्स मानीव अभि-, अभिहस्तांतरण असं म्हणतात.
मान्यता दिलेली आहे. सर, ह्या सगळ्या प्रक्रियेचा प्रमुख मला वाटतं या समितीचा जे असेल जिल्हाधिकारी असतील, आणि जिल्हा प्राधिकरण अधिकारी म्हणून कोणाची नेमणूक असते आणि त्याची मुख्य जबाबदारी काय असते याच्यात?
ह्याच्या शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या सात डिसेंबर दोन हजार बाराच्या सर्क्युलर प्रमाणे प्रत्येक जिल्हाधिकारी आपल्या जिल्ह्याचा तो या मानव अभिहस्तांतरण समितीचा तो अध्यक्ष आहे.
हम्म हम्म.
आणि बाकी मग जिल्हा म-, उपनिबंधक आणि मुद्रांक अधिकारी हे त्याचे सगळे सदस्य सचिव आहेत. म्हणजे प्रत्येक जो मा-, मासिक अहवाल आहे, किती प्रकरणं आली किंवा मंजूर झाली याचा अहवाल त्या, अ, सक्षम प्राधिकाऱ्याने हा जिल्हाधिकाऱ्याला द्यायला हवा. त्याकडे जिल्हाधिकारी ही मॉनिटरिंग कमिटी आहे आणि ती सगळी देखरेख करत असते. त्याच्यावरती मग सहकार आयुक्त वगैरे आहेत असं.
अच्छा. समजा ह्या विभागामध्ये काही सावळा गोंधळ चालू असेल तर जिल्हाधिकारी हस्तक्षेप करत नाहीत का?
त्याच्यामध्ये दोन हजार एकोणीस पर्यंत ह्या ठाणे जिल्हा उपनिबंधक कार्यालयामध्ये चांगले अधिकारी होते, म्हणजे एकदम स्वच्छ प्रशासन होतं आणि भ्रष्टाचार तर अजिबात कुठला नाही. प्रकरण त्यांच्याकडे द्यायची, छाननी करून ते मंजूर, काय कागदपत्रांची जर अपूर्तता असेल तर ते स्वतः ते पूर्तता करून ते प्रकरण मंजूर करून द्यायचे. तर दोन हजार एकोणीस मध्ये काय झालं की दोन हजार एकोणीस मध्ये तिथे एक नवीन सक्षम प्राधिकारी आले, एस एम पाटील म्हणून. ते नवीन सक्षम प्राधिकारी आल्यानंतर त्यांनी काय केलं की हा जो फॉर्म नंबर आठ आहे त्यांनी सोसायटीला कुठल्याही प्रकारे नोटीस न देता डायरेक्ट त्यांनी हिअरिंग लावली, जिथे जे वर्तमानपत्र आहेत इंग्रजी किंवा मराठी, जिथे दोन अडीच हजार रुपये घेतले जातात एका याचे, त्यांनी रेट बारा हजार रुपये तिथे रेट लावला त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग त्यांनी कुठल्याही प्रकारे सोसायटी नोटीस न देणे, जुजबी हिअरिंग घ्यायची आणि ते प्रकरण बंद झाल्यानंतर मग त्याची डिमांड करायची पैशाची. त्याच्यामध्ये मग मी आम्ही सांगितलं बा मी आम्ही जरी प्रोफेशनल असलो तर मी सोशल पण आहे. आमच्याकडे जे येणारी कामं आहेत ते असे सोशल वर्कर असतील, नातेवाईक असतील किंवा मित्र परिवार असेल, यांच्या मार्फत ती कामं येतात, तर आम्ही काय त्याची पूर्तता करू शकत नाही. मग त्यांनी जवळ माझे पंधरा वीस प्रकरणं नामंजूर केली. मग ते प्रकरणं नामंजूर केल्यानंतर मग मी सहकार
म्हणजे तुम्ही पर फ्लॅट मागे त्यांना काही देत नव्हते म्हणून
हा त्या त्यांनी माझ्याकडे मागणी केली. आम्ही असं कधी तिथे प्रथाच नाही किंवा असं कुठले पैसे देण्याचा वगैरे, कागदपत्र देणे आणि ऑर्डर त्याप्रमाणे कामकाज करून घेणे, कुठल्या प्रकारचे इथे देणे घेण्याचं काय यापूर्वी कधीही नव्हतं असं एकदम. आणि त्यांनी माझे प्रकरण नामंजूर केल्यामुळे इथे लोकांमध्ये सगळा रोष ओढवला माझ्यावर. मग मी त्यांचे जिल्हाधिकारी आणि सहकार आयुक्त आणि आमच्या जे बार असोसिएशन ठाण्याच्या मुंबई यांच्याकडे तक्रारी केल्या, त्या अनुषंगाने मग त्यांची एन्क्वायरी लागली त्या एस एम पाटलांची, त्यांना शोकॉज नोटीस देण्यात आली, त्यांची डी लागण्यात आली. माझ्या माहितीप्रमाणे त्यांचं डिमोशन झालं आणि डिमोशन झाल्यानंतर मग आम्ही हे लोकांना घेऊन मग आम्ही कपिल पाटलांकडे गेलो, त्यावेळेचे सन्माननीय खासदार.
त्यांनी मदत केली.
हो, मग ते आमच्या सोबत आले तिथे, हे पंधरा वीस सोसायटी प्रतिनिधी होते. मग त्या एस एम पाटलांच्या सोबत आम्ही मिटिंग घेतली. एस एम पाटील बोलला की वाळंजाने माझी तक्रार केल्यामुळे मी आता काय करू शकत नाही, आता तो नवीन सोनवणे साहेब येणार आहेत, त्यांना मी सांगतो हे प्रकरण तुम्ही मंजूर करा.
मग सोनवणे आल्यानंतर तरी तुमची पिळवणूक थांबली का?
सोनवणे आल्यानंतर मग त्यांनी काय केलं, जे एस एम पाटील होते, एस एम पाटील सोनवणे सांगितलं की वाळंजचं कुठलंच काम करायचं नाही, वाळंज माझी तक्रार केलेली आहे, माझं डिमोशन झालेलं आहे.
हा तुमचा गंभीर आरोप
हा हा मग त्यांनी सांगितलं मला हे सगळं म्हणजे सांगितलं की की कुठल्या प्रकारे त्यांचं काम करायचं नाही असं एकदम. आणि सोनवणेने पण तोच पायंडा उचलला.
मागितला
त्याच्यामध्ये मग मी काय केलं, ही सगळी प्रकरणं मी स्वखर्चाने परत मला का कपिल पाटील सांगितलं का तुम्ही प्रकरण सादर करा, तर क्या सोना के जे किरण सोनवणे त्यांनी पण कुठल्याही प्रकारे त्या संस्थेला फॉर्म एट मध्ये कागदपत्र पूर्ततेसंबंधी कुठल्याही प्रकारचे नोटीस वगैरे का नाही देतात, त्यांनी पण पुन्हा पंधरा ते वीस प्रकरणं त्यांनी नामंजूर केली.
सादर
ती प्रकरणं नामंजूर पुन्हा मग मी सहकार आयुक्त, ठाणे जिल्हाधिकारी, आमचे बार असोसिएशन सगळीकडे त्या तक्रारी केल्या. आणि मलाच काय एकटा टार्गेट केलं का मी विशिष्ट गटाचा आहे किंवा विशिष्ट जातीचा आहे किंवा काय, माझी छळवणूक काय होते.
तुम्ही असे आरोप केले की जातीवादात तुमचं तुमच्याकडे मागण्या केल्या जातात.
हो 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 तसं त्याच्या आरोप केले. हो, त्याच्यामध्ये मग मी त्या जिल्हाधिकाऱ्यांकडे पण तक्रार दिली त्या अनुषंगाने. आणि तुम्हाला याच्यामध्ये गंभीर किस्सा सांगतो की सात सहा दोन हजार बावीस सात सहा बावीसला माझी तिथे हिअरिंग होती किरण सोनवणेच्या ऑफिसमध्ये. त्या हिअरिंगच्या वेळेला किरण किरण सोनवणे जे सक्षम प्राधिकारी आहेत त्यांनी मला तिथे येण्यास ना बंदी केली की तुम्ही इथे यायचं. त्यांनी सांगितलं यू आर डिबार्ड. मी म्हटलं मला सुप्रीम कोर्टाचा चीफ जस्टिस पण डिबार्ड करू शकत नाही, कारण मी पॅन मी ॲडव्होकेट आहे, बार माझी माझी सनद आहे, मी ॲडव्होकेट आहे, नाही तर तुम्ही तुम्हाला इथे बार केलेला आहे. मग त्या अनुषंगाने मग मी आमच्या बार काउन्सिलकडे त्यांची तक्रार केली. त्या तक्रार केल्यानंतर मग त्या किरण सोनवणेंची जे आमचे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा आहे त्या बार काउन्सिलने त्यांना मग त्या त्यांची एन्क्वायरी कंडक्ट केली. त्या ठराव केला की त्यांची तुम्ही एन्क्वायरी एक समिती नेमली, त्रिपक्षीय समिती, आणि त्या समितीमार्फत त्यांची एन्क्वायरी कंडक्ट करावी असा त्यांनी त्या जे बीसीएमजीच्या मिटिंगने स्पेशल मिटिंगने तो ठराव केला. म्हणजे महाराष्ट्रातला मी असा एक एकमेव वकील आहे, एक सांगायचं मला त्याबद्दल हे नाही आहे की त्या ज्या जी व्यवस्था आहे भ्रष्टाचार व्यवस्था, त्या भ्रष्टाचार व्यवस्थेच्या विरुद्ध मी हा आवाज उठवला आणि त्या त्यांच्या विरुद्ध सुनावणी लावण्यास मी भाग पाडला त्याच्या बार काउन्सिलच्या मार्फत.
पण सर, ह्या सग तुम्ही विद्रोह केला, उठाव केला, त्यानंतर तरी तुमच्या व्यवसायावर सकारात्मक परिणाम झालाय का?
हे सगळं झाल्यामुळे माझ्या व्यवसायावर खूप मोठा परिणाम झाला आणि बरेचसे सोसायटीचे जे पदाधिकारी आहेत ते मग त्या डीडीआर ऑफिसला गेले. डीडीआर ऑफिसने सांगितलं, सोन किरण सोनवणे स्वतः सांगितलं वाळंजकडे कुठलाही तुम्ही काम देऊ नका, त्यांची कामं इथे नामंजूर होतात, मी तुम्हाला वकील देतो, वाळंजला जे काम दिलेलं आहे, जे पैसे दिलेले आहेत तुम्ही त्यांच्याकडे परत घ्या, मी तुमची कामं करून, माझ्याकडे वकील आहेत, एजंट आहेत, तुम्ही वाळंजकडे काम करून देऊ नका. म्हणून ते सोसायटी लोक माझ्या ऑफिसला यायला लागले, माझ्या घरी यायला लागले, कोर्टामध्ये यायला लागले की आमचे पैसे परत द्या, तुमच्या तिकडे नाव खूप खराब आहे, तुमच्याकडे कामं होत नाही. मी त्यांना सांगितलं आतापर्यंत मी पंच्याहत्तर सोसायटीने कन्व्हिक्टेड केलेलं आहे, पंधरा वर्ष कार्यरत आहे मी, असं असं अगोदर माझे प्रकरण रिजेक्ट व्हायला होते. कोर्टामध्ये येऊन लोकांनी भांड भानगडी केल्या, मला म्हणजे जवळपास शिवीगाळ करण्याचा म्हणजे मारहाण करण्याचा वगैरे प्रयत्न केला. माझ्या विरुद्ध त्यांनी बार काउन्सिलकडे कंप्लेंट केल्या या लोकांच्या सांगण्यावरून.
पण म्हणजे अधिकाऱ्यांनी वेळीच भूमिका न घेतल्यामुळे तुम्हाला या सगळ्या त्रासांना सामोरं जावं लागतं.
हो, या त्यांनी वेळेस भूमिका नाही, लोकांमध्ये असंतोष पसरला आणि एक फार मोठ्या प्रमाणामध्ये बदनामी झाली. त्या अनुषंगाने मग मी जुलै दोन हजार बावीस मध्ये जे आपले अनुसूचित जाती जमाती आयोगाचं जे कार्यालय आहे मुंबईला, तिथं मग त्या किरण सोनवणेंची मी आणि तिथं त्याचा जो अधिकारी दुय्यम अधिकारी आहे शांताराम चव्हाण, की या दोघांच्या दोघांनी माझे एक जातीयवादातून माझी छळवणूक केली. तर मी तिथे त्यांच्या विरुद्ध मग ॲट्रॉसिटीचं प्रकरण मी दाखल केलं आणि त्या प्रकरणामध्ये मग त्या म्हणजे म्हणजे महाराष्ट्रातलं हे असं एकमेव पहिलं उदाहरण असेल की एका सक्षम प्राधिकाऱ्याची म्हणजे जे ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत जी सुनावणी लागली त्याच्यामध्ये मी एकमेव वकील आहे की त्याला तिथे सुनावणीस येण्यास त्याला भाग पाडलं आणि त्याची उत्तरं त्यांना देण्यास तिथं भाग पाडलं.
सर, आता तुमची काय अपेक्षा आहे सरकारकडून?
मी बाबा त्या डीडीआर विरुद्ध केलेल्या कंप्लेंट्स आहेत, त्या कंप्लेंटचा मनामध्ये राग धरून या हे जे अधिकारी आहेत ते सोसायटीवाल्यांना भडकवतात की वाळंजकडे काम देऊ नका म्हणून आम्ही तुमचे कामं करून देतो. त्या अनुषंगाने हे या कंप्लेंट झाले, त्यामुळे माझ्या व्यवसायावर परिणाम झालेला आहे. म्हणजे जवळ माझे जे माझे घर असेल किंवा माझी गाडी असेल किंवा काय अनेक जे काय असेल ते सगळं म्हणजे ह्या मी म्हणजे जो कर्जबाजारपणा ज्याला म्हणतात या बदनामीमुळे लोक माझ्याकडे काम न देऊ याच्यामुळे, त्यामुळे माझ्या व्यवसायावर फार मोठा विपरीत परिणाम झाला. सर आता याच्यामध्ये असं झालंय की आता हे एस एम पाटील आणि किरण सोडल्यानंतर ते गेल्यानंतर आताचे जे सक्षम प्राधिकारी आलेले आहेत डॉक्टर किशोर मांडे म्हणून, त्यांनी पण तोच पायंडा उचललेला आहे. प्रकरण स्वीकारायची, कुठल्याही प्रकारे त्याचे त्या संस्थेला नोटीस द्यायचे नाही, कागदपत्र पूर्ततेसंबंधी जिथे पब्लिक नोटीसचे दोन हजार घेतले जातात तिथे जा हा म्हणून पंधरा हजार रुपये पब्लिक नोटीसचे घेतले जातात. त्याच्या ते पैसे अगोदर घ्यायचे, पैसे घेऊन मग सुनावणी लावायची आणि सुनावणीच्या याच्यामध्ये मग त्यांना कुठल्या प्रकारे कागदपत्रांची माहिती द्यायची नाही आणि ती प्रकरणं रिजेक्ट करायची. त्या अनुषंगाने मग म्हणजे तिथे म्हणजे त्या जिल्हा उपनिबंधक कार्यालयामध्ये माझ्यावर जवळपास एक बहिष्कार टाकले, म्हणजे वाळांचं कुठलंच काम करायचं नाही त्याच्यामध्ये. म्हणजे असं दुसरं काही किरकोळ कामं असतात, मग शुद्धीपत्रकाचं वर दोन सोसायटीची कामं होते, एक रामा सोसायटी म्हणून एक वास्तुसिद्धी. म्हणजे जानेवारीमध्ये मी केलेले अर्ज, ते अर्ज त्यांनी एक एक अर्ज त्यांनी मे मध्ये त्यांनी एक त्याचं शुद्धीपत्रक दिलं. दुसरे एक रामा सोसायटी आहे, त्याचा अद्याप त्यांनी शुद्धीपत्रक अनेक वेळा मी तिथे जातोय. दुसरं असं की ठाण्याला माझ्याकडे एक पारिजात सोसायटी म्हणून आहे कासारवडवलीची, त्या सोसायटीचं कामकाज सगळं देण्यासंबंधी त्या सोसायटीने ठराव पण सगळं केलं. ते सोसायटीचे पदाधिकारी काय चौकशी निमित्त त्या डीडीआर कार्यात गेल्या गेल्या असता त्या डीडीआर कार्यालयातल्या अधिकाऱ्यांनी म्हणजे तो त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही काम कोणाकडे दिले, त्यांनी सांगितलं आम्ही वाळण साहेबांकडे काम दिलेलं आहे. मग त्यांनी सांगितलं की वाळण साहेबांकडे काम देऊ नका, आमच्याकडे वकील आहेत, आमच्याकडे एजंट आहेत, वाळुंजांच्या इथे कुठलीच कामं होत नाहीत, त्यांची कामं रिजेक्ट होतात, तुमचं पण काम रिजेक्ट होईल. मग त्यांनी ते काम माझ्याकडनं काढून घेऊन ठाण्याचे जे गावकर वकील ते वकील पण त्यांनी सुचवलं. तर या संबंधी पण त्याच्यावर काहीतरी कार्यवाही व्हायला पाहिजे, कारण हा खूप मोठा छळवा त्यांनी चालवलेला आहे, कुठलीच कामं होत नाही. आणि मला म्हणजे माझे मला मला स्वतःला आणि माझ्या कुटुंबाला जवळपास त्यांनी अगदी रस्त्यावर आणलेलं, म्हणजे कुठल्याच प्रकारचे सहकार्य करायचं नाही, किती पण वेळाचा काय द्या. आणि ते लोकांना सतत भडकवत असतात की बाबा वाळूंजकडे कुठलंच काम द्यायचं.